अंतर्गत मी विषय घेतला आहे आंगणवाडी. मित्रांनो, आंगणवाडी म्हटलं तर आपल्याला पटकन त्याची मज्जाच आठवणीत येते, कारण की जेव्हा आपण अंगणवाडीत असतो तेव्हा आपण फार मज्जा केलेली असते. आणि हो मित्रांनो, आपल्या पायाभरणीची सुरुवात ही अंगणवाडीपासूनच होते, कारण की त्यामधल्या ज्या बाई बाया बाई असतात ते आपल्याला एकदम छान शिकवतात. ते आपल्याला अ आ ई पण शिकवतात आणि कधी कधी तर एक दोनही शिकवतात. त्यांच्या त्या कविता आता पण लक्षात राहतात, कारण की त्या तेवढ्या गमतीने आणि मजेदार सांगतात. आता बघा, अंगणवाडीतून एखादा मुलगा जर पहिलीत आला असेल आणि त्याला जर म्हटलं तर आंगणवाडी छान की पहिलीचा वर्ग, तर तो पटकन अंगणवाडीत म्हणेल, कारण की त्याला असं वाटतं आपण जेव्हा अंगणवाडीत होतो तेव्हा काही अभ्यास करण्याची गरज नव्हती, फक्त मज्जा मस्ती करायचं, खायचं आणि दुपारून घरी जायचं फक्त. आणि शाळेत जेव्हा आलो तेव्हा सरांनी अभ्यास दिलेला असतो, तो पूर्ण करायचा. म्हणून त्यांना असं वाटतं की आंगणवाडीत छान, पण तसं काही नसतं. आंगणवाडी ही तेवढी छान आणि आपला पहिलीचा वर्गही तेवढाच छान. मित्रांनो, फक्त अंगणवाडीमध्ये फरक एवढा असतो की आपण तिथे जास्त काही लिहित नाही, अभ्यास करत नाही, फक्त आपण तिथे मज्जा मस्ती करण्यासाठी जातो असं नाही हं. आपण तिथे जाऊन खूप काही शिकतो. जसं की आपल्या अंगणवाडीमध्ये एक सेविकाताई असतात, ते आपल्याला दररोज खिचडी करून देतात आणि ते आपल्याला दररोज शिस्त शिकवतात, जसं की कसं बसायचं, कसं जेवण करायचं, खाली सांडायचं नाही, असे प्रत्येक गोष्ट ते आपल्याला शिकवतात. आणि त्यामध्ये ज्या मॅडम बाई असतात ते पण आपल्याला वेगवेगळ्या कविता शिकवतात. जेवण करत असताना बोलायचं नाही हे पण आपल्याला शिकवतात. म्हणून मला तर आंगणवाडी जर म्हटलं तर मला ती अंगणवाडीची मज्जाच आठवण येते, कारण की मी अंगणवाडीमध्ये फार मज्जा केलेली आहे, मज्जा मस्ती केलेली आहे. म्हणून मित्रांनो, आपली आंगणवाडी ही जेवढी सुंदर आणि छान आहे ना, तसंच आपली शाळाही तशीच आहे. फक्त फरक एवढा की आपण अंगणवाडीत जेव्हा होतो तेव्हा छोटे होतो, नंतर आपण मोठे झालो, पहिली, दुसरी, तिसरी असं पुढे पुढे वाढत गेलो. म्हणून आपण जसं आपली पायाभरणीची सुरुवात ही अंगणवाडीपासून झाली आहे ना, तर आपण आपल्या अंगणवाडीला आणि त्याचबरोबर आपली पहिली जी शाळा असते त्याला कधीही विसरायला नाही पाहिजे. धन्यवाद.